मी वाल्मिक कराड केच पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर होत आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशी शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष देणार मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते बोगा <laughs> मी बोगायत तयार आहे मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर होत आहे संतोषभया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशी दीक्षा शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष दिल्यानंतर मी जर दोषी जर दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते मी बोगायला तयार आहे